रायगड जिल्ह्याला मागील 5 दिवसांपासून पावसाने झोडपले असून सोमवारी तर जिल्ह्यात अनेक ठिकाणी पाणी साचून जनजीवन विस्कळीत झाले. दरम्यान मंगळवारीही अतिवृष्टीची शक्यता असून त्या पार्श्वभूमीवर रायगडमधील शाळा, महाविद्यालयांना जिल्हाधिकारी डॉ. किशन जावळे यांनी सुट्टी जाहीर केली आहे. प्रादेशिक हवामान विभागाच्या पूर्वसूचनेनुसार जिल्ह्यातील त्या त्या भागातील स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन संपूर्ण जिल्ह्याकरिता अथवा जिल्ह्यातील स्थानिक क्षेत्रातील शाळांना सुट्टी जाहीर करण्याचे अधिकार सक्षम प्राधिकारी म्हणून जिल्हाधिकारी यांना प्रदान करण्यात आले आहे. हवामान खात्याने दिलेल्या पूर्वसूचनेनुसार सोमवारी रायगड जिल्ह्याला अतिवृष्टीचा रेड अलर्ट इशारा देण्यात आला होता. त्यानुसार जिल्ह्यात दिवसभर सर्वच भागात जोरदार पाऊस पडला. त्यातच समुद्रास असणाऱ्या भरतीमुळे कुंडलिका, अंबा, सावित्री या नद्यांनी धोका पातळी ओलांडली. त्यामुळे सखल भागात पुराचे पाणी शिरले. शाळांमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना या पावसाचा फटका बसला. त्यामुळे दुपारनंतर अनेक ठिकाणी शाळांना सुट्टी देण्यात आली. आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे. सर्व बाबी तसेच उपविभागीय अधिकारी यांच्याकडील अहवालाचे अवलोकन करता खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना कामावर यावे लागणार आहे, असे जिल्हाधिकारी डॉ. किशन जावळे यांनी जारी केलेल्या परिपत्रकात नमूद केले आहे.